चांदा नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एकेकाळी चांद्याची बाजारपेठ असलेलं गाव. शहाजीराजे भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा सहवास लाभलेली भूमी, हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती Sardar Mankoji Dahatonde यांची जन्मभूमी.
ज्या वाड्यात आपण आता जाणार आहोत त्या वाड्यातून एक भुयारी रस्ता त्या बारामध्ये जाण्यासाठी असा होता की लेडीज डोक्यावर हंडा घेऊन वाड्यातून अंडरग्राऊंडने त्या बारामध्ये निघत होती.
बारामध्ये उतरणार. अच्छा.
आता ते दाखवतो मी तुम्हाला, दरवाजासहित दाखवतो ते.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहता AT LIVE. मंडळी, मी आत्ता जिथे उभा आहे चांदा, जे नेवासा तालुक्यामध्ये जे गाव येतं आणि या गावामध्ये खरं तर हिंदवी स्वराज्याचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं आणि त्या स्वराज्याचे पहिले सरनोबत अर्थातच सरसेनापती Mankoji Dahatonde यांचं हे गाव. आणि या गावामध्ये खरं तर इतिहासाच्या पाऊलखुणा शोधण्यासाठी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांचा वाडा आहे, आणखी एक वाडा म्हणजे दोन वाडे आहेत. याशिवाय ऐतिहासिक बारव त्या ठिकाणी आहे आणि सगळं काही आपण आज इथून पाहणार आहोत. खरं तर हा इतिहास फार मोठा आहे, जो समोर येणं फार गरजेचं आहे आणि याच हेतून एक्सप्लोअर करण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो आहोत. पुढे जाऊन पाहूयात, सगळ्या गोष्टी बारकाईने पाहूयात. चला पुढे जाऊयात. मंडळी, जसं मी सांगितलं, Mankoji Dahatonde यांचे दोन वाडे या ठिकाणी आहेत. म्हणजे आपण जिथे आहोत चांदा येथे आहे. आत्ता मी जिथे उभा आहे हा पूर्वीचाच म्हणजे एक वाडाच होता, वाड्याचाच परिसर आहे.
वाड्याचाच परिसर, हो वाडाच होता हा. आणि हा इकडे जो आहे हा पूर्ण वाडा होता.
हां हां, अच्छा. मग आता तुम्ही हे सगळं डिमॉलिश केलंय म्हणजे आता
डिमॉलिश करून आपल्याला याला परत उभं करायचं आहे सगळं.
परत उभा करा. बरोबर. हां, एकदम जीर्ण झाला, त्यामुळे हा एक वाडा आहे, आणखी दुसरा एक वाडा आहे आणि
निजीर्ण झाला होता, म्हणजे तो काय हा जीर्ण झाला होता. तर त्याचा एक इतिहास गावशी संलग्न, म्हणजे जी बाराव आहे का त्या वाड्यातून, ज्या वाड्यात आपण आता जाणार आहोत त्या वाड्यातून एक भुयारी रस्ता त्या बारामध्ये जाण्यासाठी असा होता की लेडीज डोक्यावर हंडा घेऊन वाड्यातून अंडरग्राऊंडने त्या बारामध्ये निघत होती.
बारामध्ये उतरणार. अच्छा.
आता ते दाखवतो मी तुम्हाला, दरवाजासहित दाखवतो ते. आणि समोरच जगदंबा मातेचं एक मंदिर आहे छोटंसं, भवानी मंदिर.
भवानी मंदिर, बरोबर.
हो छान.
बघू सर, चला.
मंडळी, आणखी इथे एक वाडा आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. पण आता ह्या वाड्याची अवस्था म्हणजे अगदी नामशेष झाला हा वाडा. त्याची जे मुख्य जे प्रवेशद्वार आहे त्याची अवस्था अशा पद्धतीची आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे इकडे आतमध्ये जाऊन काय पाहण्यासारखं काही राहिलेलं नाही. मला वाटतं अवशेष आहेत वाड्याचे, भरपूर अवशेष या ठिकाणी पाहायला मिळतात, पण ते आता पूर्णतः नामशेष झालेले आहेत, त्यामुळे आतमध्ये मी जात नाहीये. दुसरा जो वाडा आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मंडळी, आता जिथे आपण आलेलो आहोत हा मुख्य वाडा आहे आणि या वाड्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या वाड्याला लागून असलेली जी ऐतिहासिक बारव आहे, तर इथून एक भुयारी मार्ग असा आहे तो त्या डायरेक्ट बारवमध्ये निघतो, तोच आपण पाहूयात जरा.
बारामध्ये नाही, इथून आहे ना, इथून पायऱ्या होत्या अशा. हे भुयार डायरेक्ट त्या बारामध्ये निघत होतं, जिथं स्त्री ते अंडा भरून घेऊन वाड्यात येत होती.
आणि गुप्त दरवाजे,
बुजलंय
हे गुप्त दरवाजे होते.
हा हे गुप्त दरवाजे त्यांचे. हा गुप्त दरवाजा इकडे बाहेर निघायला, तिकडून आले वाड्यातून आल्यानंतर गुप्त दरवाजा आहे पाठीमागे.
शहाजीराजे हे निजामशाहीच्या सेवेत असताना, म्हणजेच अहमदनगरच्या निजामशाहीच्या सेवेत असताना पासूनच Mankoji Dahatonde हे शहाजीराजेंसोबत होते. शहाजीराजेंच्या एकनिष्ठ आणि विश्वासू सरदारांपैकी एक होते मानकोजी. त्यामुळे जिथे जिथे शहाजीराजे असायचे तिथे तिथे मानकोजी असत.
म्हणजे त्यावेळेस मोहिमेवरून आल्यानंतर जे काय तुमचं सोनं नाणं तुम्ही
जे तळ ठोकून आपण इथं आल्यानंतर जे होतं
ते लुटून आलेले
जे लुटून आलेलं आहे ते सगळं इथलं जे बळद आहे का त्या बळदामध्ये ते सात काढ अशी एक आख्यायिका आहे किंवा ते असू शकतं,
म्हणजे कोणते ज्या
ते
पण आहे.
लढाया झाल्या
दंतकथा किंवा
हा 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 आहे ते.
त्याच्यामध्ये जे काय राहत होतं ना, तर ते इथं असायचं, त्यांचं इथून असायचं सगळं काय असेल जे, मग ते तळ असायचं ना त्याच्याकरताच त्यांचं हे होतं. हे वाडाच मग ते तिथून ते बाहेर वाचून इकडं भैरवून याच्यात निघत असं, आणि इथून तिकडं हे होतं महाराजांचं वास्तव्य इथं.
महाराजांचं वास्तव्य कदाचित इथं असेल आणि तळामध्ये सैन्य, घोडदळ, पायदळ हे तिकडं तळामध्ये असेल ना ते.
वाडा किती अंतर? इथं खाली म्हणजे असं इथून हा असं जायला होतं, दरवाजा बिरवाजा होता त्याला, आतमध्ये जात नाही, खाली कुठे ठेवता येत होतं पूर्ण असं.
म्हणजे हे जे कोरीव काम केलेलं आहे का सगळं,
मंडळी, इथं पाठीमागं बळद असायचं, म्हणजे जेणेकरून कसं असतं, पूर्वीच्या काळी जेव्हा युद्ध व्हायचे आणि मग त्या युद्धामध्ये जिंकलेली किंवा आणलेली तिकडून जो काही खजिना आहे, खजिना असेल किंवा शस्त्र असतील, तर ती सगळी या ठिकाणी आणली जायची. म्हणजे आपण जेव्हा वाड्यात प्रवेश करतोय, अगदी प्रवेश केल्याबरोबर उजव्याच बाजूला ही बळद आपल्याला पाहायला मिळते की जे आत्ता पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे, पण काही अवशेष मात्र या ठिकाणी पाहायला मिळतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी दाखवतोय, कॅमेरा करा प्लीज.
हे कोरीव दगड
हे बघा, हे जुनं बांधकाम आणि हे अतिशय सुंदर असं असणार, हे लगेच ज्याच्याकडे पाहिलं की लक्षात येते, कारण अतिशय सुंदररित्या कोरीव केलेलं आहे. म्हणजे जी काय हा आत्ताही त्या म्हणजे सुस्थितीत आहे, कारण ते महत्वाचं आहे आणखी.
आणि आजही सुस्थितीत आहे, हे महत्वाचं आहे.
तेव्हा तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी केलेलं आहे.
1636मध्ये दिल्लीचे मोगल आणि विजापूरच्या आदिलशहांनी मिळून अहमदनगरच्या निजामशाहीचा पाडाव केला होता आणि त्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीत दाखल झाले. Sardar Mankoji Dahatonde त्यांच्यासोबतच होते. मानकोजींनी शिवबांना गनिमी कावा आणि युद्धनीती शिकवली असल्याचं काही ऐतिहासिक मंडळी सांगतात. 1648मध्ये मानकोजींनी एक महत्त्वपूर्ण कामगिरी केली होती आणि ती म्हणजे लोहगड आणि विसापूर हे किल्ले त्यांनी शिवरायांसाठी जिंकून घेतले.
मंडळी, मी तुम्हाला जे सांगितलं होतं की आता आपण त्या मुख्य वाड्यातून जे पाहिलं की तिथून एक भुयारी मार्ग असा आहे की तो या ही जी तुम्ही माझ्या पाठीमागं पाहता ही ती ऐतिहासिक बारव आहे. ही ऐतिहासिक बारव सगळीकडे प्रसिद्ध आहे मुळात. आणि मग त्या मुख्य किल्ल्यामधून, मुख्य वाड्यामधून जो भुयारी मार्ग आहे तो या बारवमध्ये येतो. आणि पूर्वीच्या काळी महिला म्हणजे तिथून इथं यायच्या पाणी नेण्यासाठी.
मुळात सरनोबत हा तसा फारसी शब्द आहे. त्याचा अर्थ आहे सेनापती. महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर अनेक फारसी भाषेतील पदांच्या नावाचा पर्यायी संस्कृत किंवा मराठी शब्द देण्यात आले. सरनोबत शब्दाला सरसेनापती हा शब्द त्यावेळी दिला गेला असं प्रचलित आहे. मराठ्यांच्या लष्करात घोडदळ आणि पायदळ होते. त्यापैकी घोडदळाचा जो प्रमुख तोच मुख्य सरनोबत म्हणजेच सरसेनापती. पायदळाचाही वेगळा सरनोबत असायचा, जो घोडदळाच्या सरनोबताच्या नियंत्रणाखाली असायचा. या शिवाय इतिहास अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार पहिले प्रधान मंडळ अथवा कारभारी मंडळ शहाजीराजांनी बंगळुरूवरून पुण्याला शिवरायांसोबत जे पाठवलं होतं त्यात Mankoji Dahatonde यांचा सरनोबत अर्थातच सरसेनापती म्हणून उल्लेख आहे. सरसेनापती असताना मानकोजी दहातोंडेंनी मराठ्यांची फौज, त्यातही विशेषतः घोडदळ वाढवण्यावर भर दिला. 1657मध्ये मानकोजी सरसेनापती असताना मराठ्यांकडे 3000 स्वारांचे घोडदळ होते. त्यात 2000 शिलेदार आणि 1000 बारगीर होते. तर
आता आपण जी ऐतिहासिक बारव पाहिली त्या बारवरतीच मी आहे.
आता हे जे बारो जे आहे हे पूर्वी म्हणजे शिवकालीन आहे.
बरं.
सरसेनापती Mankoji Dahatonde यांच्या काळात हे बांधकाम झालेलं आहे. आणि पूर्वी असं म्हणायचे का छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं येणं जाणं असं या पद्धतीने होतं आणि हे त्या काळातलं हे बांधकाम आहे. आणि इथं एक आमचा एक पूर्वीचा एक वाडा सरसेनापती Mankoji Dahatonde यांच्या काळात हे बांधकाम झालेलं आहे. आणि पूर्वी असं म्हणायचे का छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं येणं जाणं असं या पद्धतीने होतं आणि हे त्या काळातलं हे बांधकाम आहे. आणि इथं एक आमचा एक पूर्वीचा एक वाडा आहे इथं.
बघितलं.
हा, तर असं पूर्वजांचं म्हणणं आहे का तिथून तो भुयारी मार्ग त्या वाड्यामध्ये जात होता आणि ते पूर्वीचे लोक ये जा ये जा असे या पद्धतीने करत होते.
वाडा ते समजा बारव साधारण.
1000 फूट अंतर असेल हे, पण अंडरग्राऊंड त्याला मध्ये ते भुयारी मार्ग होता.
भुयारी मार्ग म्हणायचं त्याला.
चांदा गावातील आणखी एक प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तू म्हणजे या ठिकाणी असलेलं भवानी मातेचं मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा चांद्याला यायचे तेव्हा तेव्हा ते या मंदिरात दर्शनासाठी यायचे.
मंडळी, आता आपण जिथे आहोत, आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, चांदामध्ये आपण जसं आपल्या वाचनात आलं, चार महत्वाच्या गोष्टी फार ऐतिहासिक आणि प्राचीन आहेत. पहिलं मानकोजी दहातोंडेंचा पहिला वाडा, दुसरा वाडा, तिसरी म्हणजे ऐतिहासिक बारव आणि चौथं वाचण्यात आलं होतं आपल्या की चांदा या गावचं ऐतिहासिक आणि अगदी प्राचीन म्हणजे तेही 16व्या शतकातच बांधलं गेलेलं जे मंदिर आहे, अर्थातच भवानी मातेचं मंदिर, ज्याचा इतिहास सात भवानी मंदिर म्हणून उल्लेख होतो, त्या मंदिरात आत्ता आपण आहोत. आपण बाबासाहेब दहातोंडे म्हणून आहेत.
बाबासाहेब
आपण थोडीशी मंदिराबद्दल त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊ.
आज आपण शिवकालीन जे भवानी मातेचं मंदिर आहे त्या मंदिरात उभे आहोत आणि ते प्रत्यक्ष ज्यावेळेस शिवाजी महाराज ज्यावेळेस चांद्याला ज्यावेळेस मुक्कामी यायचे त्यावेळेस ते नेहमी ह्या मंदिरात यायचे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे हेमाडपंथी बांधकाम असून महाराजांच्या काळातील जे मंदिर आहेत त्यातले एक महाराजांचा श्रद्धास्थान असलेले एक विशेष मंदिर आहे. या मंदिरात महाराज ज्यावेळेस चांदा गावी मुक्कामी यायचे त्यावेळेस नेहमी या मंदिरात येऊन दर्शन करायचे व भवानी मातेचा आशीर्वाद इथे घ्यायचे. आपण इथे जर आजूबाजूला जर बघितलं तर आपल्याला शिवकालीन ज्या काही मूर्ती आहेत त्यासुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. विशेष म्हणजे महाराज रोज या देवीच्या दर्शनासाठी रोज येत असत. हे सगळ्यात जेव्हा केव्हा ज्यावेळेस ते प्रवासात असायचे, ज्यावेळेस ते मुक्कामी यायचे चांदा या गावी,
जेव्हा केव्हा इथं तळ असायचा. हा.
समोरच असतं.
त्यावेळेस ते इथे दर्शनाला यायचे. इथूनच जवळ असलेले एक अर्धा किलोमीटर अंतरावर असलेलं जे तळ आहे, तळ म्हणजे काय की जिथे घोडे वगैरे हत्ती महाराजांचं सैन्याचं जे तळ होतं ते तळ इथून अगदी थोड्या अंतरावर असून महाराज नेहमी सकाळी सकाळी इथे दर्शनाला येऊन भवानी मातेचा आशीर्वाद घ्यायचे.
मग ह्या सगळं जीर्णोद्धार तुम्ही आता नंतर हे सगळं डेव्हलप.
हो, नंतर नंतर नंतर
हा हा, नंतर काळाच्या ओघात ते तसं तसं ते नवीन त्याच्यात
अच्छा अच्छा.
नवीन नवीन त्यात बदल
होत गेले, बदल होत.
मला मंडळीला हे सांगायचं, असं तुमचा कोणाचा असा गैरसमज व्हायला नको की मंदिर जर 16व्या शतकातलं आहे तर मग मंदिर असं एवढं असं कसं दिसतंय तुम्हाला, तर असा गैरसमज व्हायला नको.
काळानुरूप त्यात बदल होत गेले.
म्हणजे अलीकडच्या काळात या मंडळींनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे.
हो, आमच्याही पूर्वजांनी हा उद्धार केलेला आहे.
अच्छा.
आमच्या अगोदरचं मंदिर आहे. आता काही गोष्टी हळूहळू कालांतराने नावारूपाला येतात. त्यातलं हे भवानी मातेचे एक मंदिर आहे जिथे साक्षात भवानी मातेने शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिलेला आहे, असं हे मंदिर आहे. जुन्या मूर्ती आपण जर ते मूर्तीकडे जर लक्ष गेलं तर हेमाडपंथी बांधकामात ही एक देवीचा जो तांदळा आहे, जसा रेणुका मातेचा तांदळा आहे माहूरगडचा, तसाच हा प्रति तांदळा आपल्याला इथे पाहावयास मिळतोय.
काय आहे ते?
ते ना पूर्वीचे जे आपण काय म्हणायचो, हे जुन्या वास्तुशिल्पाचा जे नमुना आहे ना तो येतो.
पण ते नंतर लावलेलं आहे का पहिल्यापासून आहे?
तो नंतर पहिला तिथं होता खाली.
या गावात आणखी एक शंकराचं मंदिर आहे, ते देखील प्राचीन आहे. या सगळ्या वस्तू Sardar Mankoji Dahatonde यांच्या संकल्पनेतून बांधण्यात आलेल्या आहेत.
आपण आज अशा पद्धतीने स्वराज्याचे, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती Mankoji Dahatonde यांचे दोन्हीही वाडे पाहिले. गावामधली सगळ्यात महत्त्वाची ऐतिहासिक आणि प्राचीन असलेली बारव पाहिली, ऐतिहासिक भवानी मंदिर पाहिलं. या सगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून इतिहासाच्या पाऊल खुणा शोधत आपण आज या गावामध्ये पोहोचलो आणि अननोन असलेली ही हिस्ट्री, अर्थातच अपरिचित असलेला इतिहास आपण प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीने ऐतिहासिक व्हिडिओ आणि चालू घडामोडीवरील विश्लेषण जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.